नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज आपण अतिशय पौष्टिक आणि लहान मोठ्यांना सगळ्यांना आवडणारे असे आप्पे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर चला मग वेळ न घालवता बघूया. तर मी इथे मापाचा कप घेतलेला आहे. मापाचा कप किंवा कुठलीही वाटीने मोजायचं आहे आपल्याला सगळं. तर मापाचा कप भरून मी इथे तांदूळ घेतलेला आहे. तर कालीमूछ तांदूळ आहे. अर्धा कप भरून सफेद उडदाची डाळ घेतलेली आहे. अर्धा कप मूग डाळ घेतलेली आहे आणि अर्धा कप चणा डाळ घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही तूर डाळ किंवा मसूर डाळ पण वापरू शकतात. त्यानंतर इथे अर्धा ते एक चमचा मेथीदाणे टाकायचे आहे. मी इथे अर्धा चमचा टाकून घेतले. स्वच्छ हे धुवून घ्यायचं, पाणी टाकायचं, डाळी बुडतील इतपत, आणि हे झाकून ठेवायचं. सहा ते सात तास आपल्याला हे भिजवायचं आहे. तर इथे मी सात तास नंतर दाखवते. बघा, हे डाळी तांदूळ छान भिजलेले आहे. याचं आपण पाणी पण निथळून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये दळायचं आहे. तर याचं सगळं पाणी निथळून घेतलं. मिक्स मिक्सरच्या जारमध्ये आपण हे थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि दळायचं आहे. इथे मी तीन वेळा टाकून दळून घेणार आहे. तर इथे टाकून घ्यायचं, पाणी लागेल तरच दोन तीन चमचे पाणी टाकायचं, नाही तर टाकायचं नाही. इथे असं मस्त असं दळून घेतलेलं आहे बघा. खूप जाड ठेवायचं नाही आणि खूप बारीक पेस्ट पण नाही. जसं आपण इडलीसाठी दळतो त्याप्रमाणे हे सगळं दळून घ्यायचं आहे. छान असं दळून घेतलेलं आहे आणि मोठ्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून हे फर्मंट व्हायला छान असतं. मोठं पातेलं घेतलं आहे म्हणून झाकून ठेवायचं. इथे आपण दहा ते बारा तास हे असंच झाकून ठेवायचं गरम जागेवर. आणि हे बघा किती छान असं फर्मंट झालेलं आहे. हे मस्त पीठ फुललेलं आहे बघा, खूपच छान. तर उन्हाळ्यात हे लवकर फुलतं आणि हिवाळ्यात पावसाळ्यात थोडा वेळ लागतो. तर इथे मला बारा तास लागलेले आहे. सध्या हिवाळा थोडासा सुरू झालेला आहे, त्याप्रमाणे आपण हे फर्मंट करून घेतलं. छान एक दोनदा असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक वाटण टाकायचं आहे. त्यासाठी मी इथे मिरच्या घेतलेल्या आहे. तर इथे आपल्या आवडीप्रमाणे घ्यायच्या. मी इथे आठ नऊ मिरच्या आणि दीड इंच आलं, आठ दहा लसणाच्या पाकळ्या याचा ठेचा करून घेतला आणि तो ठेचा टाकून घ्यायचा आपण ह्या वाटणमध्ये. त्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर. आणि त्यानंतर मी इथे एक पळी तेल गरम करून घेतलं. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकलं आणि पाव चमचा हिंग टाकून घेतलं आणि मस्त ही चुरचुरीत फोडणी अशी आपण यावर टाकून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही भाजी वगैरे पण टाकू शकतात. तर इथे मी असंच ठेवणार आहे. तर हे छान मिक्स केलं आणि दहा मिनटं हे झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपण गॅसवर आप्पे पात्र गरम करायला ठेवूया.
दहा मिनटानंतर पुन्हा एकदा हे मिक्स करायचं व्यवस्थित. आप्पे पात्राला आपण तेल लावून घ्यायचं, म्हणजे तेल पहिल्यांदा थोडंसं जास्त टाकावं लागतं, नंतर कमी टाकायचं. इथे आपण थोडं थोडं तेल टाकून घेतलं आणि मध्यम आचेवर ठेवायचं. त्यानंतर यामध्ये पळीने असं आप्पेचं पीठ आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघा, असं खूप फूल भरायचं नाही कारण ते थोडे फुलतात. तर इथे आपण हे बॅटर असं टाकून घेत आहोत मस्तच. आणि यावर आपण झाकण ठेवायचं आणि एक पाच सात मिनटं लो टू मीडियम फ्लेमवर हे आपल्याला छान असे शिजवायचे आहे. पाच मिनटात हे छान असे फुलून येतात बघा, छान शेकून होतात. तर आपण हे पलटून घ्यायचे आहे आणि दुसऱ्या बाजूने शेकायचे आहे. तर इथे आपण बघून घ्यायचं आहे, खूप जाळायचे नाही. तर इथे मी पाच मिनटाच्या आत हे पलटून घेतले. नंतर दुसऱ्या बाजूनेही दोन तीन मिनटं लो फ्लेमवर ठेवायचे आणि मस्त हे असे आपले आप्पे तयार होतात. खूप मस्त लागतात हे खायला, पौष्टिक असतात, मुलंही आवडून खातात, मोठेही आवडून खातात आणि मस्त पोटभर असं हे आपला नाश्ता किंवा जेवण हे तयार होतं. तर इथे मी सांबारबरोबर हे आप्पे खाणार आहेत. माझ्या मुलांना सांबारसोबत खूप आवडतात, कारण हे कोरडे असे घशात अटकत नाही, चटणीसोबत हे थोडेसे अडकतात घशात. तर सांबारसोबत एकदा नक्की करून बघा. बघा मस्त असे छान असे स्पंजी झालेले आहे. नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.